श्री सूक्त ऋग्वेद मराठीत अर्थ. हरि ओम. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह. हे अग्ने, सोन्यासमान वर्ण असणाऱ्या, सर्व पातकांचे हरण करणाऱ्या, हरणीसमान सुंदर चपळ असणाऱ्या, सोन्या चांदीच्या माळा धारण करणाऱ्या, चंद्राप्रमाणे शीतल असलेल्या सुवर्णमय लक्ष्मीला माझ्यासाठी आवाहन कर. ताम आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम. हे अग्ने, त्या कधीही दूर न जाणाऱ्या अविनाशी लक्ष्मीला माझ्यासाठी आवाहन कर, जिच्याकडून मला धन, गाय, घोडा तसेच पुरुष नातलग मित्र मिळावे. अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवी मुपह्वये श्रीर्मां देवी जुषताम. जिच्या मिरवणुकीत सुरुवातीला घोडे, मध्यभागी रथ आहे, जी रथात बसलेली आहे, जेथे हत्ती ललकारी देत आहे, अशा लक्ष्मीला मी आमंत्रित करतो. ती देवी मजवर कृपा करो. काम सोस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलंतीं तृप्तात पर्यंतीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपमहे श्रियम. जिचे हास्य चमकदार आहे, जी सुवर्ण मखरात विराजमान आहे, जी मायाळू आहे, तेजस्वी आहे, स्वतः तृप्त असून इतरांनाही तृप्त करते, जी कमळात स्थानापन्न झालेली असून तिची कांती कमळाप्रमाणे आहे, अशा लक्ष्मीला मी येथे आमंत्रित करतो. ती देवी मजवर कृपा करो. चंद्रां प्रभासां यशसा ज्वलंतीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे. चंद्रासमान आभा असलेली, जिचे यश दैदिप्यमान आहे, तिन्ही लोकात देव जिची पूजा करतात, जी उदार आहे, अशा ई नामक लक्ष्मीला मी शरण जातो. माझे दारिद्र्य नष्ट होवो अशी तुला प्रार्थना करतो. आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायांतरायाच्च बाह्या अलक्ष्मी. हे सूर्याप्रमाणे कांती असलेल्या देवी, तुझ्या तपश्चर्येतून निर्माण झाला बेलाचा वृक्ष, त्याची फळे तपाच्या बलाने माझ्या अंतरीचे अज्ञान व बाहेरचे दैन्य दूर करोत. उपैतु माम देवसखा कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोस्मी राष्ट्रेस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे. देवांचा मित्र कीर्ती आणि जडजवाहीर यांचे सह मजकडे येवो. मी या देशात उत्पन्न झालो आहे, तो मला कीर्ती आणि उत्कर्ष देवो. क्षुतिपासामलां ज्येष्ठां लक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान निर्णुद मे गृहात. भूक, तहान, अस्वच्छता रूपी थोरल्या अलक्ष्मीचा मी नाश करतो. संकटे, अपयश या सर्वांना माझ्या घरातून दूर हाकलून दे. गंधद्वारां दुराधर्षान नित्यपुष्टानां करीषिणीम ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम्. जी सुवासांचे प्रवेशद्वार आहे, जिच्यावर आक्रमण दुरापास्त आहे, जेथे नित्य समृद्धी नांदते आणि जी संपन्नतेचे अवशेष सोडते, अशा त्या सर्व प्राणीमात्रांच्या स्वामिनी लक्ष्मीला मी येथे आमंत्रित करतो. मनसः काममाकुतीं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रिया श्रयतां यशः. माझ्या मनीच्या इच्छा आकांक्षांची पूर्ती, वाणीचा सच्चेपणा, पशु, सुंदर रूप आणि अन्न जिच्यामुळे मिळते ती लक्ष्मी मला यश देवो. कर्दमेन प्रजाभूता मयि संभव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरम पद्ममालिनीम. जनासाठी चिखल कर्दम हाच आधारभूत आहे. हे कर्दमा, तू मजबरोबर रहा. माता लक्ष्मीला माझ्या कुळात स्थापित कर. आपहा सृजंतु स्निग्धादि चिकलित वसमे गृहे नि च देवी मातरम श्रियं वासय मे कुले. जलातून ओलसर चिकलित लोभस्था निर्माण होऊ दे. हे चिकलित, माझ्या घरात निवास कर आणि तुझ्याबरोबर माता लक्ष्मीलाही माझ्या कुलात स्थापन कर. आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिंगलां पद्ममालिनीं चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह. हे अग्ने, कमळाच्या तलावाप्रमाणे रसपूर्ण असणाऱ्या जनांचे पोषण करणाऱ्या सोनेरी वर्णाच्या कमळांचा हार घातलेल्या चंद्रासारख्या सुवर्णमय लक्ष्मीला तू माझसाठी आवाहन कर. आर्द्रां यः कारिणीं यष्टीं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह. हे अग्नी, जी आर्द्र जगताच्या निर्माणाला आधार देणारी आहे, कमळांचा हार घातलेल्या सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे, अशा सुवर्णमय लक्ष्मीला तू मजसाठी आवाहन कर. ताम आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योऽश्वान विन्देयं पुरुषानहम्. हे अग्ने, दूर न जाणाऱ्या, जिच्यामुळे मला भरपूर धन, गायी, सेवक, घोडे मिळतील अशा लक्ष्मीला तू मजसाठी आवाहन कर. इहा शुचिहा प्रयतो भूत्वा जुहुयादज्ज मन्वहम. सुक्तम पंचदशर्च च श्रीकाम सतत जपेत. जो शरीराने पवित्र व भक्तीने परिपूर्ण असलेला साधक दररोज तुपाने हवन करील त्याचे मनोरथ पूर्ण होतील. लक्ष्मीची आकांक्षा असणाऱ्याने या सुक्ताची 15 कडवी नित्य पठण करावी. पद्मानने पद्म उरु पद्माक्षी पद्मसंभवे त्वं मां भजस्व पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम्. कमळाप्रमाणे मुख, कोमल मांड्या, नेत्र असलेल्या कमळात जन्मलेल्या पद्माक्षी, तू माझा स्वीकार कर, जेणेकरून मला सुख मिळेल. अश्वदायी गोदायी धनदायी महाधने धनं मे जुषतां देवी सर्व कामाश्च देहि मे. घोडे, गायी, संपत्ती देणाऱ्या समृद्धीच्या देवते, मजवर धनाची कृपा कर, माझे सर्व मनोरथ पूर्ण कर. पुत्रपौत्रम धनधान्यम हस्त्यश्वादादिगिवये रथम प्रजानाम भवसी माता आयुष्मंतम करोतु माम. हे देवी, तू सर्व जनांची माता आहेस. तू मला मुलगे, नातू, संपत्ती, धनधान्य, हत्ती, घोडे, गायी, रथ दे, मला उदंड आयुष्य दे. धनम अग्निर्धनम वायुर्धनम सूर्योर्धनम वसुहा बृहस्पतिर्वर्णम धनमश्नुते. तुझ्याच कृपेने अग्नी, वारा, सूर्य, 8 वसू, इंद्र, गुरु, बृहस्पती, वरुण हे धनवान झाले आहेत. वैनतेय सोमं पिब सोमं पिबतु वृत्रहा सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनः. हे गरुडा, तू सोमरस पी, इंद्रानेही सोमरस प्राशन करावा. सोमरसरूपी धनाच्या धारणकर्त्यांनी मला सोमरस द्यावा. न क्रोधो न च मात्सर्य न लोभो नाशुभामती भवंती कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तम जपेत सदा. पुण्यवान भक्तांच्या मनात राग, मत्सर, लोभ, वाईट विचार येत नाही. श्रीसूक्तांचे नित्य पठण करावे. वर्षन्तु ते विभावरी दिवो अभ्रस्य विद्युतः रोहंती सर्व बीजान्यव ब्रह्मद्विषो जहि. हे विभावरी, मेघातील विजेसारखा तुझ्या तेजाचा वर्षाव हो. सर्व बियाणातून कोंब उगव. ब्रह्मज्ञानाचा द्वेष करणाऱ्यांपासून संरक्षण कर. पद्मप्रिये पद्मिनी पद्महस्ते पद्मालये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व. जिला कमळे आवडतात, जिच्या हातात कमळ आहे, कमळ हे जिचे घर आहे, कमळाच्या पाकळीप्रमाणे जिचे डोळे आहेत, सर्व विश्वाला म्हणजे विष्णूला जी प्रिय आहे, जी श्री विष्णूंच्या मनाला अनुकूल आहे, अशा श्री लक्ष्मी, तू तुझे चरणकमळ मजजवळ ठेव. या सा पद्मासनस्था विपुलकटितटी पद्मपत्रायताक्षी गंभीरावर्तनाभी स्तनभरस्नमिता शुभ्रवस्त्रोत्तरीया. जी कमळामध्ये बसली आहे, जिची कंबर आणि वक्ष विशाल आहे, जिचे नेत्र कमळाच्या पाकळीसारखे दीर्घ आहे, नाभी खोल व गोलाकार आहे, जी स्तनांच्या वजनाने किंचित पुढे झुकली आहे, जिने शुभ वस्त्र व शेला पांघरला आहे. लक्ष्मीर्दिव्ये गजेंद्र मर्णिगणिगण खचिते स्नापिता हेम कुंभे नित्यं सा पद्महस्ता मम वसतु गृहे सर्व मांगल्ययुक्ताम. विविध रत्नांनी मढवलेल्या स्वर्गीय श्रेष्ठ हत्तींनी सुवर्णाच्या कुंभामधून जिला स्नान घातले आहे, अशी ती हातात कमळ घेतलेली सर्व शुभ उपाधींनी युक्त लक्ष्मी नेहमी माझ्या सदनात राहो. लक्ष्मीं क्षीरसमुद्र राजतनयां श्रीरंगधामेश्वरीं दासीभूत समस्त देववनितां लोकैकदीपांकुरां. विशाल क्षीरसागराची कन्या असलेल्या श्री विष्णूची गृहस्वामिनी असणाऱ्या सर्व देवांच्या स्त्रिया जिच्या दासी बनल्या आहेत, जी तिन्ही लोकातील एकमेव दिव्यांच्या ज्योतीसारखी आहे, अशा लक्ष्मीला वंदन. श्री मन्मंद कटाक्ष लब्ध विभव ब्रह्मे गंगाधरां त्वां त्रैलोक्य कुटुंबिनीं सरजितां वंदे मुकुंदप्रियां. जिच्या सुरेख कोमल कटाक्षातून ब्रह्मा, इंद्र आणि शंकर यांना अनुग्रह प्राप्त झाला, त्या त्रैलोक्य जननी श्री विष्णूची भार्या कमलेला मी नमन करतो. सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मीच प्रसन्ना मम सर्वदा. सिद्धलक्ष्मी, मोक्षलक्ष्मी, जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मी आणि वरलक्ष्मी मला सदैव प्रसन्न असो. वरांकुशं पाशमभीतिमुद्रां करैर्वहन्तीं कमलासनस्थानं बालार्ककोटी प्रतिभां त्रिनेत्रां भजेह माध्यां जगदीश्वरी त्वाम. आपल्या चार हातांनी वर अंकुश, पाश व अभय धारण करणाऱ्या, कमळावर बसलेल्या, कोटी सूर्याचे तेज असणाऱ्या जगाच्या आद्य स्वामिनीला, तुला दुर्गेला मी पूजतो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नमोस्तुते नमोस्तुते. जी सर्व शुभ गोष्टीमधील मूर्तिमंत मांगल्य आहे, सर्व अर्थाच्या बाबतीत जी कुशल आहे, कल्याणकारी आहे, अशा सर्वांचे रक्षण करणाऱ्या पार्वती नारायणी तुला नमस्कार असो. सरसीज नीलये सरोज हस्ते धवलतरांशुक गंधमाल्य शोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवन भूतिकारी प्रसिद्ध मय्यम. कमळात निवास करणाऱ्या, हाती कमळ धरणाऱ्या, पांढऱ्या शुभ्र वस्त्र परिधान करणाऱ्या, सुगंधी माळांनी सजलेल्या, रमणीय, तिन्ही लोकांना संपन्नता देणाऱ्या, श्री विष्णूची प्रिय भार्या असणाऱ्या देवी मजवर कृपा कर. विष्णुपत्नी क्षमां देवी माधवी माधवी प्रियां विष्णो प्रिय सखी देवी नमाम्यच्युतवल्लभाम. श्री विष्णूची भार्या, पृथ्वी रूपिणी, माधवाची प्रिय पत्नी, तुलसी अच्युताची पत्नी अशा देवीला मी नमस्कार करतो. श्री वर्चस्यमायुष्यमारोग्यमाविधात पवमानं महीयते धनं धान्यं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः. श्री लक्ष्मीच्या कृपेकरून संपत्ती, बल, आयुष्य, आरोग्य, धन, धान्य, पशु, अनेक पुत्र, 100 वर्षाचे दीर्घायुष्य यांनी आमचे जीवन समृद्ध हो. ऋणरोगादि दारिद्र्य पापक्षुद पमृत्यवः भयश्लोक मनस्तापा नश्यन्तु मम सर्वदा. माझे कर्ज, रोगराई इत्यादी दैन्यावस्था, पाप, भूक, अकाली मृत्यू, भीती, दुःख, मनस्ताप सदैव नष्ट होत. श्री सूक्त मराठी अर्थासह समाप्त. धन्यवाद.